एकदम सुंदर आणि फुगले पण खूप आहे खूप आहे. <laughs> आता आपण याच्यावर अजून एक मिनिट किंवा दीड मिनिटं झाकण ठेवू आणि म्हणजे स्मेल पण इतका छान येतो ना, सुवास खूप मस्त. याच्यावर थोडं थोडं तेल टाकू आता आपण. नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना आप्पे बनवणार आहे. तर आम्ही तुम्हाला त्याची पहिली रेसिपी दाखवते भिजवण्यापासून, की जे आपण सगळे कडधान्य किंवा तांदूळ वगैरे भिजवतो ते कसं भिजवायचं आणि कसे आप्पे करायचे तर ते दाखव. दोन वाटी तांदूळ घ्यायचे, ही एक वाटी आहे, अजून एक वाटी घ्यायची तुम्हाला दाखवते.
हम्म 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 हम्म. हम्म.
ही अजून आपली एक वाटी, एक वाटी पोहे,
हम्म.
एक वाटी पोहे,
एक वाटी डाळ. हम्म. एक एक वाटी डाळ.
आता ही मूग डाळ, ही मूग डाळ अर्धी वाटी. आता आपण चण्याची डाळ घेऊ, चणा डाळ आपली अर्धी वाटी आहे. आणि जी उडदाची डाळ आहे ना आपली, ती व्हाईट कलरची म्हणजे सफेद कलरची टाकायची असती, पण आता आमच्याकडे काय आहे सध्या अवेलेबल नाही आहे, तर ती एक वाटी टाकायची आहे, पण ती अवेलेबल नसल्यामुळे आम्ही काळी टाकणार आहे. काळी डाळ जी असते, काळी फोत्र्यांची डाळ, ती टाकणार आहे. तर ती आता आम्ही वेगळी भिजवणार आहे, कारण त्याचे फोत्रे नंतर काढून घेऊ, त्याच्यासाठी भिजवल्यानंतर फोत्रे एकदम इझिली निघतात. तर ही एक वाटी उडद डाळ. आणि काय आमच्याकडे ही अवेलेबल होती म्हणून, तर तुम्ही जास्त करून आहे ना सफेद डाळच घ्या, म्हणजे कसं सफेद डाळ जर घेतली तुम्ही उडदाची तर ती सोबतच म्हणजे भिजवली जाते असे. असा पकड. आणि आपल्याला मेथीचे दाणे पण टाकायचे, कशासाठी, कारण की जे म्हणजे आता काय सध्या थंडी चालू आहे तर ते आपलं जे बॅटर आपण बनवू ना ते फुलणार नाही. आणि तुम्ही नॉर्मल जरी टाकलं ना तरी मेथी आपल्या शरीरासाठी चांगलीच असती. तर आता हा एक चमचा पूर्ण एक मोठा म्हणजे चमचा भरून टाकायचा असतं, तर अजून एवढी टाकते मी अर्धा चमचा, ठीक आहे. आता मी हे सगळं धुवून मग तुम्हाला दाखवते. आता हे बघा, मी हे तांदूळ वगैरे डाळ वगैरे सगळं धुवून घेतलं, ही पण डाळ धुवून घेतली. आता मी याच्यात पाणी टाकते भिजवण्यासाठी. आणि ज्यावेळेस आपण भिजू ना तर त्यावेळेस कमीत कमी सात ते आठ तास आपण हे भिजवायचं. त्याच्यानंतर हे आपण बॅटर केल्यानंतर पण याला सात ते आठ तास ठेवायचं, त्याच्यानंतर छान म्हणजे फुलतं ते. आणि त्याच्यानंतरच आता ह्या डाळीमध्ये आपण पाणी टाकू, ही पण भिजवायची, याचे काळे फोत्रे नंतर काढायचे त्याच्यासाठी व्हाईट डाळ नसल्यामुळे.
काल आपण जी उडदाची डाळ घेतली होती ना काळी फोतरांची, तर ती बघा मस्त भिजून आता ती तिचं जे कवच आहे ना वरचं ते सगळं निघून गेलेलं आहे.
सफेद
छान धुवून घेतली तर ती सफेद झाली. आता आपल्याकडे सफेद नसल्यामुळे ती घेतली होती. आणि हे पोहे, मुगाची डाळ वगैरे आपण जे सगळं भिजवलेलं होतं तांदूळ वगैरे ते सगळं भिजलंय ना, आता मी याचं वाटण करून घेते. हे बघा आता आपण मस्त बॅटर आपलं सगळं वाटून घेतलेलं आहे जे आपण भिजवायला टाकलेलं होतं. आता याच्यात काय आहे, आता हे मस्त झाकण ठेवून जिथं गरमाई असते ना, जसं आपल्या गॅस खाली वगैरे अशा ठिकाणी झाकण ठेवून ठेवून द्यायचं. आणि काय आहे, ह्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी ना ती अशीच पाहिजे. हे बघा किती छान वाटतंय. हां, आणि यानंतर काय करायचं, आता आपण मस्त झाकण ठेवून हे गॅसच्या ओट्याखाली किचनच्या खाली आपण हे ठेवून द्यायचं. आणि कमीत कमी सात ते आठ घंटे आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे छान फुलणार आणि मगच याचे आप्पे छान येणार. पहिले आपण जिरे टाकले चटणीसाठी आणि सॉरी आपण कर बंद. आपण पहिले मोहरी टाकली, आता आपण जिरे टाकले. जिरे थोडेसे कमीच टाकायचे असतात.
अगं परतून घ्यायची हलवून.
ती छान परतून घ्यायची.
आता ते कट करावं लागेल.
हा तरी बोलू आपण. आणि ही आपण जे बॅटर केलेलं आहे चटणीचं, त्याच्यामध्ये मिरची, आलं, परत कोथिंबीर, वल्ल खोबरं, नारळ मीठ आणि अजून शेंगदाणे. शेंगदाणे आपण भाजून घेतले आणि याच्यात टाकले. आणि आता ही काय मी असं नॉर्मल तुम्हाला दाखवलेली आहे ही रेसिपी, पण सविस्तर आम्ही ज्यावेळेस इडली केलेली आहे ना, इडली सोबत मी हीच चटणी दाखवलेली आहे. तर तुम्ही ती चॅनलवर जा आणि नक्की पूर्ण बघा, तुम्हाला ही चटणी खूप आवडेल और ट्राय पण करा. आणि आणि मला लक्षात नव्हतं तर आईने आता लक्षात दिलं. आपण ही जी चटणी करतो आहे ना तर ती आपण सेपरेट पण टाकलेली चॅनलवर, तर ती नक्की जाऊन बघा तुम्ही. तुम्हाला हवं तेवढं पाणी टाका, चवीपुरतं मीठ, अजून थोडंसं टाकू. आता छान ही चटणी मस्त होऊ द्यायची, छान <laughs> गदा गदा होऊ द्यायची चटणी. आणि म्हणजे आता आपण गॅसवर ठेवलेली आहे तर छान उकळी. कमीत कमी तुम्ही ही चटणी ना पाच ते सात सात मिनिटं चांगली होऊ द्या. मी आता अडकती बोलण्यात. <laughs> कर ना बंद. ही बघा आपली चटणी किती छान गदागदा झालेली आहे, उकळलेली आहे, शिजलेली पण आहे. आणि आता पण आपण मस्त भुरभुरून याच्यावर कोथिंबीर टाकणार. कोथिंबीर जास्त टाका, चिक्कूपणा करू नका. स्वस्त झाली आहे कोथिंबीर आता, कारण महाग असली तरी जास्तच टाकायची असती. हे बघ छान झाली आपली चटणी आता. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय. ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. हे बघा आपण आपण जे काल बॅटर केलेलं होतं ना ते झाकून ठेवलेलं होतं, छान फुललं पण आहे. मी पहिले पाहिलं होतं त्याच्यामुळं त्याचं जे फुललेलं होतं ना ते थोडंसं गेलेलं आहे पहिले पाहिल्यामुळे, पण छान फुललं होतं. हे बघा किती सुंदर बॅटर झाले बघा, कन्सिस्टन्सी बघा त्याची किती मस्त वाटते. आप्प्यांसाठी असंच आप्प्यांसाठी ना अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे, याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाहीये. आणि दुसरं असं की ज्यावेळेस आपण बघा केलं होतं तर किती असे मस्त त्याचे तारा तुटायच्या, तर ते असं ठीक होतं त्यावेळेस. ते वाटल्यावर आपण ज्यावेळेस भिजतं ना आपलं तांदूळ वगैरे त्यावेळेस आपण ज्यावेळेस वाटतो ना त्यावेळेस असं ठीक असतं, चिकट असतं बघा, असं लगेच होतं. आणि आता बघा हलकं झालेलं आहे, पटापट पडतंय. चला आपण आता याचे मस्तपैकी आप्पे बनवून घेऊया. याच्यात काय आता हे जे बॅटर आहे ना ते खूप झालेलं आहे, तर आम्ही एवढं करणार नाहीये, आम्हाला जेवढं हवं तेवढंच करणार आहे आता खाण्यापुरते, नाश्तापुरतं. तर आता हे बघा हा कांदा कापून घेतलेला आहे मस्त बारीक बारीक, याच्यामध्ये आपण टाकणार बॅटर आपलं आप्प्यांचं. तुम्ही याच्यात कांदा वगैरे, कांदा म्हणा, शिमला मिरची म्हणा, गाजर म्हणा, तुम्ही हे सगळं टाकून पण करू शकता. आणि जर तुम्हाला नुसतं नॉर्मल प्लेन जरी करायचं असेल तरी तुम्ही करू शकता, तुम्हाला मग वेगळं घेण्याची काही गरज नाही. याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, छान लागते. आता आपण याच्यात मीठ टाकलेलं नव्हतं, आपण याच्यात मीठ टाकून घेणार आहे आता. एवढं मीठ टाकतोय आपण, मला वाटतं आता आपण हे हलवून घेऊया छान, चांगलं मिक्स करायचं, कारण आपण याच्यात नमक टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे छान मिक्स करून घ्यायचं.
आपण याच्यात काय खाण्याचा सोडा किंवा इनो टाकलेला नाहीये फुगण्यासाठी, जसं आहे आपण तसंच करणार आहे, कारण आपण एवढा वेळ भिजवतो ना त्यामुळे ते छान फुगतं. आता मी तुम्हाला करून दाखवते. आता मी भांडं पहिलेच ठेवून घेतलेलं आहे. आपण याच्यात थोडं थोडंसं तेल टाकूया. तेल टाकल्यावर कसं राहतं की लवकर निघत असतं ते छान. कर याच्यात आता आपण बॅटर टाकूया. आपलं हे हे बघा आपले सगळे टाकून झालेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाइम करणार ना, म्हणजे भांड्यात तुम्ही पहिल्यांदा लावणार नाही हे आप्पे, तर त्यावेळेस तुम्ही ना थोडंसं तेल जास्त टाका, म्हणजे कारण ते पहिलेच ड्राय असतं आणि त्याच्यात आपण कमी तेल टाकतो. आता आपण झाकण ठेवून देऊया. आपण याच्यावर झाकण ठेवून या ठेवून घेऊया एक मिनिटं आणि असंच ठेवूया. थोडंसं कमी गॅसवर ठेवायचं, खूप फुल गॅस नाही करायचं, म्हणजे मधनं पण आपलं ते शिजलं पाहिजे. हे बघा हे कडा बघा छान झालेले आहे बरं का. बघा या कडा कमीत कमी दीड दोन मिनिटं ठेवलेला आहे मी. फटफट उलटून घेऊ आता आपण, फटाफट उलटून घेऊ आता हे छान. हे बघा आपले किती छान सोनेरी कलर आलेला आहे, एकदम सुंदर, आणि फुगले पण खूप आहे खूप आहे. <laughs> आता आपण याच्यावर अजून एक मिनिट किंवा दीड मिनिटं झाकण ठेवू आणि म्हणजे स्मेल पण इतका छान येतो ना, सुवास खूप मस्त. याच्यावर थोडं थोडं तेल टाकू आता आपण, किंचित किंचित, जास्त पण नाही. हे बघा मी एक एवढं एवढंच घेतेय आणि दोन यांना टाकते. हे बघा आता मी आप्पेवरचं झाकण काढते. आपले आप्पे झाले असतील आता. हे बघा किती छान सोनेरी कलर आलेला आहे.
तर हे बघा आपले तयार आहे आणि मायलेकी बनवून आम्ही जास्त बनवली आहे, फक्त तुम्हाला दाखवते. तर चला छकुल्याला खायला देते मी, कसे झाले सांगल तो.
चकोला आप्पे खाते बघ, असं तोडून घे थोडंसं, हां थोडं कडेला फुकून घे, थोडीशी चटणी लाव, जास्त नको लावू. कसं झालं सांगा, कसे झाले आप्पे, कसे झाले? वरती बघ,
एक नंबर.
काय झालं एक नंबर
आप्पे हम्म.
आणि चटणी. तर पाहुणे पण आलेले आहे, निघाले आणि वेळेवर पोचले पाहुणे, तर त्यांना पण नाश्ता देतोय आम्ही मस्त आप्प्यांचा. तर चला आता पाहुण्यांना देते मी.